आदिवासी खऱ्या अर्थाने विचाराने आधुनिक होते, असं प्रतिपादन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं आहे.
आदिवासी समाजातील कला, संस्कृती, महिलांविषयी आदर, आदिवासी समाजात स्त्री पुरुष समानता नव्हे तर महिला प्रधानता होती. निसर्ग संवर्धक म्हणून आदिवासी समाजाकडे पाहिलं जातं. आज आम्ही म्हणतोय की इतर जमातींचा विकास झाला नाही, आम्ही कपडे घातले की आम्ही मॉडर्न झालो, तसं नसून खऱ्या अर्थानं आदिवासी विचारानं आधुनिक असल्याचं प्रतिपादन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं.
मानव म्हणून बघितलं जातं. हे कल्चर आम्हाला आदिवासी संस्कृतीनं दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या काही नृत्य असेल किंवा वारली पेंटिंग्ज असतील, हे जर बघितलं ना तर असं वाटतं की नाही, आपण आपण काही मॉडर्न नाही आहोत. म्हणजे जे आम्ही म्हणायला लागलेलं ना की इतर जमातींचा विकास झालेला आहे, पण मला असं वाटतं की आम्ही खरंच मॉडर्न नाही आहोत. फक्त कपडे घातले म्हणून मॉडर्न नाही आहेत, तर ही आमची आदिवासी जे आहेत, आदिवासी जे आहेत ते खऱ्या अर्थानं आधुनिक होते, ते विचारानं आधुनिक होते. आणि निसर्गाच्या जवळ निसर्ग पूजा जे आपण म्हणतो, आज सोलापूरमध्ये बघतोय आपण तापमान, सोलापूरचंच राहू दे, पूर्ण अख्ख्या जागतिक तापमान वाढलेलं आहे, भारतामध्ये सुद्धा किंवा इतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलं तरी टेम्परेचर एवढं जाणवत होतं. परंतु निसर्गाच्या जवळ जाऊन निसर्गांना झाडं लावणं, ही सृष्टी आपल्यासाठी आहे, प्रकृतीचं पूजन केलं पाहिजे, सृष्टीचा निर्माता आणि त्या सृष्टीजवळ जाणं जे आहे ना ते आदिवासी कल्चर आम्हाला सांगतं.
त्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं आयोजित जागतिक आदिवासी क्रांती दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. याप्रसंगी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल सनगले, प्रकल्पाधिकारी धनंजय झाकर्डे, पोलीस पाटील रेणुका इंगळे, अखिल भारतीय पारधी महासंघाचे अध्यक्ष अनिल चव्हाण, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण आदींची उपस्थिती होती. आदिवासी बांधवांनी प्रकल्प कार्यालयास सहकार्य करावं, आदिवासी बांधवांच्या उन्नतीसाठी एकमेकांना सहकार्य करण्याची अपेक्षा प्रकल्पाधिकारी धनंजय झाकर्डे यांनी व्यक्त केली.
तर आमच्या समाजाच्या सगळ्या समस्या आपोआपच संपून जातील. तेव्हा शिक्षण महत्त्वाचं आहे. तेव्हा या शिक्षणावर आपण सर्वांनीच लक्ष द्यावं, सहकार्य करावं आणि आपल्या शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी मदत करावी.
कार्यक्रमांतर्गत बैतीबाई काळे, पार्वतीबाई काळे, राजश्री चव्हाण आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमा पूजनानं आणि दीपप्रज्वलनानं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आणि लिटिल बर्ड इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपला कलाविष्कार यावेळी सादर केला. कार्यक्रमांतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान देखील यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास शिवाजी काळे, नागेश काळे, गयाबाई काळे, पंडित चव्हाण, कल्पना शिंदे, राहुल चव्हाण, नामदेव चव्हाण, बसप्पा पवार, विशाल चव्हाण, भारत चव्हाण, राजेश काळे, नालप्पा कामाटी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्ही वाय सरतापे यांनी केलं तर मुख्याध्यापक धनंजय रोकडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोलापूर आदिवासी प्रकल्प कार्यालय आणि शासकीय माध्यमिक आश्रमशाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वृंद आदींनी परिश्रम घेतले.